सोलापुरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदरच भाजपामध्ये मोठी इन्कमिंग पाहायला मिळत आहे. निवडणुका हे लवकरच जाहीर होण्याची शक्यता असल्याने राजकीय हालचालींना वेग आले आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार devendrakothe यांनी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकी आणि दिवाळीपूर्वी मोठा धमाका केलाय. सोलापुरातील महाविकास आघाडीबरोबरच मित्रपक्षांना मोठा धक्का बसलाय. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या पक्षातील पदाधिकारी व तसेच माजी नगरसेवक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. यामध्ये सोलापुरातील दिग्गज माजी नगरसेवकांची भाजपमध्ये एंट्री झाली आहे. त्यामध्ये माजी उपमहापौर पद्माकर नाना काळे, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, माजी नगरसेवक सुभाष डांगे, माजी नगरसेवक मंदाकिनी तोडकरी, मारुती तोडकरी, माजी नगरसेवक कल्पना क्षीरसागर, नागनाथ क्षीरसागर, सुनील भोसले, बिपिन पाटील, मदन क्षीरसागर, रवी काळे, मेघराज कल्याणकर, बाळासाहेब तांबे आणि सुरेश तोडकरी या स्थानिक कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. दरम्यान काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने हे देखील भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत. दिलीप माने यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असून लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे मोठे बंधू शिवाजी सावंत हे देखील भाजपा पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे.